यंदाचा मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव म्हणजेच मिफ हा चित्रपट रसिकांसाठी पर्वणी ठरणार आहे. यंदाच्या मिफमध्ये प्रेक्षकांना जगभरातील उत्कृष्ट आणि दर्जेदार लघुपट, कथाबाह्य चित्रपट, ॲनिमेशनपट पाहायला मिळणार आहेत. भारताची चित्रपट नगरी अशी ओळख असलेल्या मुंबईत हा प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय महोत्सव होत आहे. सृजनशीलता, विविधता आणि चित्रपट क्षेत्रातील प्रावीण्याचा हा संगम ठरणार असून यंदाच्या महोत्सवात चित्रपटांचं सादरीकरण फक्त मुंबईतच नाही तर दिल्ली, चेन्नई, पुणे आणि कोलकाता या शहरातही होणार आहे.
चित्रपट जगतातील महत्त्वाचा मानला जाणारा मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पंधरा जून ते एकवीस जून दरम्यान मुंबईतल्या राष्ट्रीय चित्रपट प्रभागाच्या प्रांगणात होत आहे. मिफची सुरुवात एकोणीसशे नव्वद साली झाली होती. तेव्हापासून दोन वर्षातून एकदा हा महोत्सव आयोजित होतो. यंदा मिफमध्ये एकोणसाठ देशांमधून एकसष्ट भाषांमधील एक हजार अठरा चित्रपटांचे अर्ज प्राप्त झाले होते. यातील एकशे दोन चित्रपट प्रख्यात चित्रपट तज्ज्ञांच्या निवड समित्यांनी निवडले आहे. नॅशनल जिओग्राफिकच्या Billy and Molly an otter love story या माहितीपटानं मिफची सुरुवात होणार आहे. महोत्सवादरम्यान आठ आंतरराष्ट्रीय, सतरा आशियाई आणि पंधरा भारतीय चित्रपटांचा प्रीमियर होणार आहे. तसंच Russia, Japan, Belarus, Italy, Iran, Vietnam आणि माली या देशांच्या सहकार्यावर प्रकाश टाकण्यासाठी विशेष पॅकेज तयार करण्यात आलं आहे. यंदाच्या मिफमध्ये वीस मास्टर क्लासेस होणार असून यात चित्रपट निर्माते संतोष सिवन, ऑड्रियस टोनिस, केतन मेहता, रिची मेहता आणि चित्रपट क्षेत्रातील अनेक दिग्गजांसह विशेष चर्चासत्र आयोजित केली जाणार आहेत. तसंच चित्रपट निर्मात्यांना त्यांच्या चित्रपटासाठी चित्रपटाचे हक्क विकत घेणारे प्रायोजक आणि सहयोगी शोधण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं असून यासाठी पहिल्यांदाच इथं डीओसी फिल्म बाजार आयोजित केला जात आहे. याच दरम्यान निवडण्यात आलेल्या चित्रपटांसाठी खुली खरेदी विक्री बैठक देखील आयोजित केली आहे, जी चित्रपट निर्मात्यांना उत्पादन, संपादन, वितरण आणि विक्रीच्या क्षेत्रात सहकार्य करण्याला मदत करेल. मीफ जगभरातील माहितीपट आणि चित्रपट निर्मात्यांना भेटण्यासाठी, विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी, चित्रपट निर्मात्यांना दृष्टिकोन व्यापक करण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान करत आहे. सिनेमा, मनोरंजन आणि शिक्षणाचा हा अनोखा मेळावा म्हणजेच मीफ चित्रपटाची आवड असलेल्या प्रत्येकासाठी खास पर्वणी ठरेल. उत्कृष्टता, वैविध्य आणि सर्जनशील अभिव्यक्ती याच्या वचनबद्धतेसह हा महोत्सव सर्वोत्कृष्ट कथाबाह्य चित्रपटांचं प्रदर्शन याचा आपला वारसा नक्कीच कायम ठेवेल.